भुसावळ येथे दोन गावठी पिस्टल व तीन राऊंड काडतुससह दोन आरोपी जेरबंद. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत डी बी पथकाकडून गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या दोन आरोपीस पोलिसांना जेरबंद केले आहे. याबाबत माहिती अशी की पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ संदीप गावित यांनी भुसावळ शहरात रेकॉर्डवरील आरोपी यांना चेक करून त्यांचे हालचालीवर लक्ष ठेवून त्यांचेवर प्रतिबंध करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांचे मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे डी बी पथकातील पोलीस उपनिरीक्षक Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Kantilal Kedare, Rajesh Kale, police constable Javed Shah, Pankaj Tayde, चालक सहाय्यक फौजदार सुनील सोनवणे, हसमत अली सय्यद, पोलीस कॉन्स्टेबल सचिन चौधरी, हर्षल महाजन, जीवन कापडे, महेंद्र पाटील, भूषण चौधरी, अमर अढाळे, प्रशांत सोनार, योगेश माळी, योगेश महाजन अशांना रेकॉर्डवरील आरोपी यांना चेक करून त्यांचे हालचालीवर लक्ष ठेवून त्यांचेवर प्रतिबंध करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे ऑक्टोबर बावीस रोजी नाईट राऊंड पेट्रोलिंग करीत असत रेकॉर्डवरील आरोपी कुणाल नितीन ठाकूर वय एकोणीस, कस्तुरीनगर, भुसावळ हा कोणतातरी गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने भुसावळ शहरात रेगोली हॉटेलजवळील त्रिमूर्ती प्रोव्हिजन समोर सार जागी त्याच्या कब्जात गावठी पिस्टल, गावठी कट्टा व कारतूस जिवंत राऊंड घेऊन आलेला आहे अशी माहिती मिळाली होती. घटनास्थळी पथक आल्यावर कुणाल ठाकूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याचे अंगझडतीत एक लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनस व दोन राऊंड मिळाले. त्यास ताब्यात घेऊन भू र नाम चारशे अठ्ठ्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस आम ॲक्ट तीन छेद पंचवीस पाच छेद पंचवीस सह म पो का कलम एक तीन सात एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुणाल ठाकूर त्यास विचारपूस केली असता त्याने सदर गावठी पिस्टल उदय राजू उजलेकर रा वरणगाव याचेकडून विकत घेतल्याचे सांगितल्याने उदय राजू उजलेकर वय चोवीसावा वरणगाव यास गुन्ह्याच्या चौकशी कामी ताब्यात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली व त्याने अजून एक गावठी पिस्टल वरणगाव येथे लपवून ठेवली आहे बाबत माहिती सांगितल्याने त्याने पंधरा हजार रुपये किंमतीचे एक लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनसह पिस्टलच्या ग्रीपवर काळ्या रंगाची पट्टी असून त्यावर स्टारचे चिन्ह असलेला व एक हजार रुपये किंमतीचे पिवळ्या धातूचा एक जिवंत काडतूस काढून दिल्याने ते पंचनामा करून गुन्ह्याच्या तपासकामी जप्त करण्यात आले आहे. वरील दोन्ही आरोपींच्या कब्जातून खालीलप्रमाणे नमूद गावठी पिस्टल व जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. अठ्ठावन्न पूर्णांक शून्य सहस्त्रांश रु की दोन लोखंडी गावठी पिस्टल मॅगझिनसह व तीन हजार रु की तीन जिवंत राऊंड काडतूस. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Vijay Baliram Nerkar हे करत आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
बावीस दहा तारखेला नेरकर मेजर आणि तसंच जावेद शाह यांची नाईट पेट्रोलिंग नेमण्यात आलेली होती. नाईट पेट्रोलिंग दरम्यान त्यांना माहिती भेटली की कुणाल ठाकरे जो व्यक्ती आहे त्याच्याकडे एक वेपन आणि दोन राऊंड आहे अशी त्यांना माहिती, गोपनीय माहिती भेटली होती. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे एक वेपन आणि दोन राऊंड मिळून आले. त्याच्यानंतर अधिक चौकशी केली असता वरणगाव येथील उदय उजलेकर या व्यक्तीकडून त्यांनी विकत घेतली अशी माहिती भेटली. परत एक टीम तयार केली आणि टीम तयार करून त्या टीमच्या मदतीने परत जो उदय उजलेकर याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुद्धा एक वेपन आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. असे दोन वेपन आणि तीन राऊंड असे ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत. पुढचा तपास विजय नेरकरे करीत आहे.
अ, सर, हे जे आरोपी पकडलेले आहेत त्यांचं काही अ, पार्श्वभूमी काय त्यांची?
त्यांची पार्श्वभूमी अशी की जो कुणाल ठाकरे आहे त्याच्यावर एक आमच्याकडे तीनशे चोवीस तीनशे बेचाळीसचा दोन हजार तेवीसला गुन्हा दाखल आहे आणि जो उदय उदय आहे तर तो त्याच्यावर सुद्धा एक आर्म्स ॲक्ट वरणगाव पोलीस स्टेशनला दाखल आहे.